कधी कोरड्या तर कधी ओल्या दुष्काळात तर कधी कर्जाच्या ओझ्याने शेतकरी मरतोय. सरकार येतात जातात, पण शेतकरी मरतो का जगतो याचं काही देणं घेणं नाही. 10 वर्षापूर्वी जो भाव शेती पिकाला होता तोच भाव आज आहे. प्रगती फक्त मंत्र्यांच्या भाषणात झाली. प्रगती झाली ती फक्त खतं, बियाणे यांचं उत्पादन आणि विक्री करणाऱ्या बिझनेसमॅन लोकांची. सरकार येतात जातात, पण सरकार फक्त शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळत असतात. मॉलमध्ये MRPवर पैसे काढून देतात आणि इकडे शेतकऱ्याकडून फुकट घ्यायची इच्छा ठेवतात. सरकारला शेतकऱ्याची सरणं बघायची सवय लागली आहे, त्यामुळे तुटपुंजी मदत करून त्याची जाहिरातबाजी केली जाते. शेती म्हणजे ऑप्शन नाही, शेती म्हणजे जगण्यासाठी लागणारा अविभाज्य घटक आहे. ज्या दिवशी शेतकरी एकत्र येईल त्या दिवशी शेतकरी बोलेल तेच होईल. कारण AI किंवा टेक्नॉलॉजी किती पुढे गेली तरी AI किंवा टेक्नॉलॉजी खायला नाही देऊ शकत. सर्व क्षेत्रातील लोकांनी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणे गरजेचे आहे. शेतकरी जगला तर आपण जगणार आहोत.